मजेंटा लाइट मजेंटा में आपको मजेंटा ये है, ये लाइट मजेंटा है, ये सियान है, ये लाइट सियान है. ये टोन एक्स्ट्रा कलर्स क्यों दिया पता है? इनकेस आपको कुछ कंपनी ऑर्डर आ रहा है.
अभी कैसे मग का टेम्परेचर कम था उसका ज़्यादा, तो अभी मैच होने के लिए कम हो रहा है, फिर मैच हो गया चालू.
नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मग फ्रेंड्स, आज तुम्ही हा माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ खूपच फायदेमंद होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही घरात बसून कमी किमतीमध्ये आपला बिझनेस कसा चालू करू शकता. खूपच कमी रेटमध्ये तुम्ही हा बिझनेस चालू करू शकता. अगर तुम्ही हाऊसवाईफ आहात का अगर तुम्ही घरात बसून काही आपला बिझनेस करायचा विचार करत असाल तर हा बिझनेस तुमच्यासाठी खूपच उत्तम आहे. हा बिझनेस आहे टी-शर्ट प्रिंटिंग, मग प्रिंटिंग आणि खूप काही तुम्ही अगर कस्टमाइज प्रोडक्ट्स रेडी करायचं असेल तर तुम्हाला या व्हिडिओसाठी यूजफुल होणार आहे. तर व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मग फ्रेंड्स, आज मी आली आहे A M V innovation शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला टी शर्ट प्रिंटिंगची मशीन आणि प्रिंटर खूपच स्वस्त रेटमध्ये भेटतील. हे शॉप आहे नवी मुंबईच्या वाशीमध्ये. इथला ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करेल. जर तुम्हाला ही बिझनेस करायचा विचार करत असाल तर तुम्ही इथे जरूर व्हिजिट करा. तुम्हाला हा बिझनेस खूपच बेनिफिट देईल आणि खूपच फायदेमंद ठरेल, कारण असे शॉप्स मला मी खूप सारे शोधत होती जिथे तुम्हाला असे प्रिंटिंग मशीन्स आणि हीट मशीन्स तुम्हाला भेटतील. तसं तर ऑनलाईनवर पण हीट मशीन्स भेटतात, ॲमेझॉनवर पण पंधरा हजार रुपये, आणि जर इथून तुम्ही घेत असाल तर तुम्हाला दहा हजारपासून इथे तुम्हाला मशीन्सचे रेट्स भेटतील. जर तुम्ही कस्टमाइज प्रोडक्ट्स रेडी करायचा विचार करत असाल तर तुम्ही जरूर इथे व्हिजिट करा आणि तुम्हाला खूप सारे प्रोडक्ट्स भेटतील जिथे तुम्ही कस्टमाइज प्रोडक्ट्स रेडी करू शकता. जसं काय फ्रेम आहेत, मॅ मग्स आहेत, टी शर्ट्स आहेत आणि किचन्स आहेत, राखी आहे आणि खूप काही आहेत, क्लॉक्स पण आहेत. तर तुम्ही जरूर इथे व्हिजिट करा आणि तुम्हाला समजेल की किती प्रोडक्ट्स तुम्हाला भेटतील की तुम्ही त्याच्यावर कस्टमायझिंग करू शकता, कारण खूप सारे व्हरायटीज आहेत. तर आपल्याला ज्या प्रोडक्टवर तुम्हाला इंटरेस्ट आहे, करू वाटतं आहे, तर तुम्ही इथे ते प्रोडक्ट्स घेऊ शकता. मला तर असं वाटतं आहे की टी शर्ट प्रिंटिंग बिझनेस खूपच वर्थ आहे आणि जर तुम्ही इथे स्टार्ट करायचा विचार करत असेल तर तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही आहे. तुम्ही कमीत कमी पन्नास हजारापासून हा बिझनेस चालू करू शकता. पूर्ण मटेरियल सकट बोलते आहे मी फ्रेंड्स, ऑनली मशीनचा रेट नाही आहे. मशीन, प्रिंटर का म्हणजे सबलिमेशन प्रिंटर पण इथे प्रोव्हाइड होतो. इथे तुम्हाला होम डिलिव्हरी पण प्रोव्हाइड होईल. अगर तुम्हाला इथून काही गोष्टी घ्यायच्या असतील, जस्ट मटेरियल्स घ्यायचे असतील ते तर तुम्हाला होम डिलिव्हरी होऊन जाईल. जर तुम्हाला इथला ॲड्रेस पाहिजे, डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रोव्हाइड केलेला आहे, नंबर आहे तिथे, तर तुम्ही जरूर त्या डिस्क्रिप्शनवर जाऊन नंबर कॉन्टॅक्ट करू शकता.
सो फ्रेंड्स, ही आहे ती five in one machine, heat machine. ह्याचं पूर्ण ड डिटेल कसं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल, तर तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा व्हिडिओ.
बटन आहे इथे, ठीक आहे. हे जॉईंट आहे मागे, ही जी वायर याचं कॉर्ड आहे हे इथे मागे तुम्हाला जॉईन, हे थ्री पिन आहे, मागे पण थ्री पिनच दिलेले आहे.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त हे प्लस मायनस करायचं, म्हणजे किती प्रेस करायचं वगैरे काय ते.
हां.
Four one zero okay, चार सौ पचास।
आता मी तुम्हाला हे एकदम हे केलं आहे, बघा तुम्ही हे करून हँडल हँडल बघा,
स्टार्टिंग मध्ये पाच zero nine eight two zero
वर उचलून प्रेस, एकदम लूज आहे ना, प्रेस करा.
हं.
one one double eight four one zero
एवढं लूज ठेवायचं का?
नाही नाही तुम्हाला दाखवते, हे म्हणजे
पकड़
अच्छा, लाईट.
लूज आणि टाईट करण्यासाठी आहे. आता उचला, आता करा, टाईट झालं.
हं.
तर म्हणजे जेव्हा टी शर्ट्स वगैरे काय असेल तर तुम्ही हे जेवढं तुम्ही म्हणजे प्रेशर देणार प्रिंटला, तेवढं प्रेशर तुमच्या हिशोबाने प्रिंट तुमची प्रॉपर हिट होईल याच्यावर.
हां. ओके.
हे प्रेशरसाठी झालं.
बेहतरीन कंपनी के
हं, हं.
बाकी तुम्हाला हे जे आहे ना, हे तर आता मी लावले ॲक्च्युली, तर इथे फक्त तुम्हाला अटॅचमेंट आहे कॉईलच्या.
और ये
हे जेव्हा तुम्हाला टी शर्ट किंवा फ्लॅट आयटम करायचं आहे त्यावेळेस तुम्ही हे वापरू शकता, हे जे लाव जॉईन करू शकता.
हां, हां.
आणि मगची
हं, हं.
nine eight zero five zero red
machine जर करायची असेल, साईडला मगची मशीन ठेवून याच्यामध्ये डायरेक्ट तुम्ही हे मॅच करून तुम्ही जॉईन करू शकता.
हं, हं.
one eight zero five zero ये थ्री म्हणजे आधी मध्ये काय मध्ये
तर हे ऑन ऑफचं बटन आहे, हे असं नंतर झाल्याच्या नंतर आवाज येतो.
गाव सुपर
त्याच्यानंतर हे मोडचं बटन आहे. आता हे सेट सेटचा टायमिंग आहे थ्री फिफ्टी, जर तुम्हाला एक्स थ्री फिफ्टी फाय करायचं आहे म्हणजे कमी करायचं आहे, थ्री फोर्टी तर करायचं आहे तर तुम्ही थ्री फोर्टी म्हणजे हे कमी करायचं आहे आणि हे वाढवायचं आहे.
हं. हं. हं, हं.
आता हे समज थ्री फोर्टी फाय आहे, हे थ्री फोर्टी केलं, हे मोडचं बटन आहे, म्हणजे हे सेट झालं ॲक्च्युली.
हं. ओके.
सेटचा हे थ्री सिक्स्टी आहे, तुम्हाला थ्री फिफ्टी करायचं आहे तर तुम्ही हे थ्री फिफ्टी करू शकता. आणि जर वाढवायचं आहे तर तुम्ही हे three sixty plus mode button दाबायचं.
हं. okay.
हे नाईंटी सेकंड आहे, तुम्हाला कमी करायचं आहे तर कमी करू शकता टायमिंग.
हं. टायमिंग.
हो, ऑलमोस्ट हे नाईंटी सेकंड आहे. तर आता हा आपण तीनशे चाळीस केला आहे, तर थ्री फिफ्टी करू.
ओके. हं. म्हणजे टी शर्टसाठी थ्री फिफ्टी लागतं का?
Three fifty three sixty ninety second हे कॉमन टेम्परेचर आहे.
Ninety second. Okay.
तुम्ही मगला पण वापरू शकता, टी शर्टला वापरू शकता, किचनला वापरू शकता.
हं, हं.
तर हे थ्री फिफ्टी सेटचा जो टायमिंग हा थ्री फिफ्टी ठेवा, टेम्परेचर जे आहे ते थ्री सिक्स्टी ठेवा आणि टायमिंग जो आहे तो नाईंटी सेकंड ठेवा.
हं. ओके.
आता हे ऑलरेडी आम्ही म्हणजे सेट केलेलं आहे, तर नेक्स्ट टाइम पण तुम्ही ऑन करणार ना तर हे टेम्परेचर सेटच राहणार.
सेम. ओके. हं, हं, हं.
तुम्हाला चेंज करायचं असेल तर मग तुम्हाला जरी नाही कळलं तर व्हिडिओ कॉलवरती तुम्हाला मी सांगेल कसं करायचं ते.
ओके.
आता हे डायरेक्ट मशीन मग गरम होते.
तुम्ही बोला ना एक टेम्परेचरची लिस्ट आहे तुमच्याकडे.
हा आहे ना, बघा गरम झाले खालून जरा.
हं. पेपर आहे का त्याच्यावर खाली?
नाही पेपर वगैरे नाही.
क्योंकि उसका और उसका मैच होने कम होके फिर बढ़ेगा,
ओके,
समझ
समझ रहे हैं, बाद में जब उंगली करें।
गिरती है।
हम्म।
आधी कस्टमर येणारच आहे ना चारशे साठ.
नाइन्टी सेकंड्स लगाया ना?
हो, डायरेक्ट.
वो थ्री सिक्सटी का टेम्परेचर उसको मैच करेगा, उसके बाद
पूर्ण टेम्परेचर पूर्ण झाल्याच्या नंतर.
अच्छा.
दोनों टेम्परेचर एक साथ मैच होएगा, उसके बाद ही स्टार्ट होगा.
ओके.
ખાલી રિંગ જોઈએ તો મળશે કિચનની?
જરા અત્યારે રનિંગમાં જ
હજાર.
अभी खत्म होने के बाद क्लिक मारेगा.
ओके.
पण चालतंय. हे असा आवाज मारेल हो प्रिंट आला.
साइड में इसका लाइट्स नहीं है इसमें.
ये होल मैच करना है.
हम्म.
यहाँ पे एक होल, यहाँ पे होल.
ओके, हाँ हाँ.
दो भेजा है ना मैंने आपको, ये तो Thirteen thousand nine twenty seven.
और बंद करके करना, ऑन मत करना.
अच्छा, बंद करके ही join
seven seven four zero वो जी एस टी बिल है. आप अब मैंने आधा आधा कर दिया उसको.
कौन सा वाला?
उसमें छोटा मग भी होता है?
हम्म, छोटा मग भी, छोटा कॉइल दिया.
दोनों के स्कैनर के नीचे मैंने पेमेंट भी डाल दिया, वरना ट्रांसपोर्ट के लिए मेरे को बिल लगेगा.
हाँ, वो दे देना, नहीं तो फिर वो दे देना.
जो ज़्यादा वेटेड रहेगा ना, उसके नीचे रख दो, वो स्ट्रेट हो जाएगा. वो
ये हमेशा ऐसे निकालना पड़ेगा?
नहीं नहीं, एक्चुअली कैसे चाइना से जो आता है उल्टा लगता है, मतलब आपको
आप सीधा करके दे रहे हो.
तुम्हाला याच्यामध्ये एक ऑप्शन पण आहे, जर बॉटलला तुम्हाला अटॅच करायचं.
बॉडी ऐसा आएगा ना, कॉइल ऐसा, इसका कॉइल ऐसा.
ओके.
छोटे मग पे अगर करना रहेगा तो
वो छोटा, हाँ, ये जैसे खोला ना वैसा खोल के
वैसे खोल के उसको अटैच करने का ना.
और गर्म होने के बाद भी डालना मत, वरना डबल गर्म होगा. ये भी गर्म एक बार हो जाएगा और दूसरी बार भी और गर्म.
अच्छा.
अभी ये गर्म होने का थोड़ा टाइम.
थ्री सिक्सटी होएगा ना उसका?
सेंटर में.
नीचे वाली गैलरी ऊपर.
प्रिंटर काय करू, मागू तुमचा?
हाँ.
ये बटन, फोर्थ बटन दबा देना टाइमिंग के लिए.
प्रिंटर मंगाने.
ओके.
अभी कैसे मग का टेम्परेचर कम था उसका ज़्यादा, तभी मैच होने के लिए कम हो रहा है.
हम्म। अच्छा.
बोलो.
फिर मैच होकर चालू.
कन्फर्म आहे ना, मागू ना?
हो हो.
આપણે
हॅलो हॅलो हॅलो, किस चीज़ का?
अठरा.
ये फ्लैश कौन सा दिया
कौन सा?
अच्छा चलो ठीक है। एक बार तो कैश बॉक्स भी दिया नीचे नीचे
जो कभी कभार क्या समझो जो मैंने बोला था आपको जो प्रिंटर एच पी एस प्रिंट करने के लिए आपको दो
अच्छा.
ये बाहर आया
अरे बिजू,
चाहिए तो आई टू इसका ऊपर कर दूँ थोड़ा ईजी हो जाए।
ये रॉ मटेरियल लेके गया क्या उल्टे वाला वो?
क्या ये खाली आपको इधर
ये थ्री सेवेंटी टू ना?
ये दो चीज़ बताया ना,
ओके। हम्म
कोई भी कॉल डालेंगे जो सेव किया था वही रहता है।
सबके लिए एक ही टेम्परेचर है.
हाँ जो वो भी करो।
तर मग फ्रेंड्स, हा होता फाय इन वन मशीनचा डेमो. आता आपल्याला ह्या मशीनबरोबर एक प्रिंटर पण लागतो. ते सिक्स इंक्सवाला आणि फोर इंक्सवाला प्रिंटर असतो. तर तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला सिक्स इंक्सवाला प्रिंटर पाहिजे की फोर इंकवाला. तर आता हे व- ते जे सांगतायत ते सिक्स इंकवाला प्रिंटर आहे.
इंक आपको डालना है ना, यहाँ से कवर ऊपर हो गया, ठीक है।
हम्म
इसमें क्या इंक आपका लीकेज ना हो, नीचे गिरे नहीं। अपन डालते इंक तो गिरता है ना, तो उसके
हम्म,
हम्म हम्म।
लिए ये दिया हुआ इसका मैडम एक इंक पड़ा था मेरे पास, रेड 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 तो देखो ये इसका इंक आता है।
ओके।
अभी मैं आपको सील तोड़ के दिखाता हूँ आपको।
और कितना तक भरने का? अच्छा, यहाँ पे।
नहीं वो उसका लेवल है, don't worry, उसको आगे एक्सेप्ट करेगा नहीं ऑटोमेटिक है।
हाँ।
एग्जाम्पल समझो कि ये मेरा पूरा एक लीटर मीन सौ एम एल पूरा है, ठीक है।
हम्म हम्म
ये क्या है पता है, अगर मैं इसको प्रेस कर दूंगा ना, सील खुल के ऑटोमेटिक भरते रहे, जब तक फुल नहीं होगा तब तक ये स्टॉप नहीं होगा।
हम्म। Okay okay okay.
अपना कैसे पानी या पेट फुल हो गया
हम्म, हम्म, हम्म.
हाँ हाँ हाँ।
वैसे स्टॉप, सेम प्रोसेस का भी है। तो इसमें ये सिस्टम दिया हुआ है, पर आपने सबलिमेशन में ये सिस्टम नहीं है, टेक्नोलॉजी एडवांस किया है, तो कोई इशू की बात नहीं है।
हम्म हम्म हम्म।
आपको इंजेक्शन लेना है, बीस तीस रुपये इंजेक्शन मिलता है, बड़ा लीजिएगा, इतना ज़्यादा मतलब
हाँ हाँ हाँ।
हम्म, हम्म, हम्म.
लंबा है और क्या कि आप दो दो बार तीन बार भी करोगे फुल हो जाएगा, होता है।
एक्सेल नाही दिले.
तो फुल आपको ध्यान रख के इंटरचेंज नहीं करना है, करोगे तो आपको टोन में डिफरेंस होता रहेगा, तो पंगा हो जाएगा।
हम्म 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 हम्म।
मतलब बोलते हैं खोल के वापस पूरा निकाल के काम आपका डबल ट्रिपल बढ़ जाएगा।
फिर सफा करो, हाँ।
एक बार ध्यान रख के आराम से आपको जो लगता है, सब मैं ब्लैक डाल रहे हो तो ब्लैक में डाल दो, थोड़ा भी नहीं होना।
निकाला
मजेंटा लाइट मजेंटा में आपको मजेंटा ये है, ये लाइट मजेंटा है, ये सियान है, ये लाइट सियान है।
हम्म हम्म
ये टोन एक्स्ट्रा कलर्स क्यों दिया पता है? इनकेस आपको कुछ टोन मैच करना पड़ता है, यानी कि ये जो टोन है ना आपको नॉर्मल प्रिंटर से मिलेगा नहीं, इसको
कंपनी ऑर्डर
हम्म हम्म
मैच करना पड़ता है।
सुरेश.
तो मैचिंग में हेल्प करता है light cyan light light magenta उसको, ताकि आपको ये सेम टोन मिलेगा।
हम्म हम्म।
डार्क ब्लू किसको मिल जाएगा, बट ये टोन जल्दी मिलेगा नहीं, बहुत इसका कॉन्सेप्ट होता है इसका।
ठीक है। हम्म हम्म
तो क्या करना है आपको, ये नोजल खोलना है और इंजेक्शन लेके ना, तो इसमें ना देखो स्पेस है कितना है, हल्का अंदर
वो बदली में से निकाल आता है
हम्म हम्म हम्म।
डाल के पुश कर दो,
एक सिंगल
चला जाएगा।
ऑटोमेटिक इंक लेगा अंदर।
ओके।
हाँ, और कुछ नहीं है, यानी कि इसके अंदर आपको जोर से प्रेस नहीं करना, होल्ड नहीं करना है, that's it.
हाँ हाँ हाँ, सिर्फ ऐसा रख के प्रेस कर देना।
हाँ, ये आप प्रोसेस करोगे ना तो क्या होगा कि आप
तर मग फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जर तुम्ही हा बिझनेस करायचा विचार करत असाल तर जरूर ट्राय करा. हा व्हिडिओ प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. मी स्वतःसाठी ही मशीन सर्च करत होती की कुठे ही मशीन भेटते, तर मी मला ही जवळच जवळ मला इथे भेटली आहे, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.